तो जाधव कोण आहे? त्याचा काय संबंध आहे लोकांना त्रास द्यायचा? ते मला काय माहित नाही. मी तिथे येऊन गेट उचलून उपटून फेकून देईन ते सगळे. मग तुम्हाला जर त्रास द्यायचा असला आमच्या लोकांना तर. हा. आज 13 महिने झाले मी संयमाने वागतोय. हा. ते कोण आहे जाधव फाधव त्याला नीट सांगा. शहाणपणा करू नको म्हणा, जातीवाद करू नको इथं. इथं वडी गोदरीचे आणि आमचे प्रेमाचे संबंध आहेत. तुला काय माहिती आहे म्हणा घंट्या, इथं 1.5 दिवसात कोण कोणाला ड्युटीला आउट करून टाकीन. गडचिरोली नेऊन टाकायला लावून तिकडं. मराठ्याच्या वाट्याला जाऊ नको म्हणा तू. ड्युटी ड्युटीच कर फक्त. एकाही मराठ्यांच्या गाडीला त्रास होता कामा नये. आमचे वैयक्तिक संबंध आहेत गावकऱ्याचे. आम्ही आमचे वडीवले आणि आम्ही आमचं बघू. एकमेकाचं गचुरं धरायचं का प्रेमाने एकमेकाला तांब्या भरून पाणी द्यायचं का भाकरी घ्यायच्या. तो कोण रे म्हणा, गाड्या नाही होत. इथूनच गाड्या आल्या पाहिजे. 10 मिनिटाच्या आत गेट निघले पाहिजे, नाही तर मी गेट काढीन तिथे. मग पुढच्या परिणामाला तुमचं प्रशासन जबाबदार राहील. मी स्वतः गेट उपटून फेकून देईन ते सगळे. हा, हे कुठून येत आहे कुठून नाही. इथं वडी गोदरीच्या लोकांचे आणि आमचे चांगले संबंध. कुठून आलंय? आमच्या आमच्या दिल्या काडी लावून. इथं वडी गोदरी सुद्धा माणसात माणूस ठेवला नाही तरी ते कोण आलं कुठून आले ते. आम्हाला काही भावना काही आहेत का नाही? माणुसकी काय आहे का नाही आम्हाला? आम्ही रोज म्हणतो ते धनगराला आरक्षण मिळालं पाहिजे. हे कशामुळे विरोध करतात आम्हाला? यांच्या आरक्षणाला धक्का सुद्धा लागत नाही तरी हे कोण विरोध करणार आम्हाला? कोण येऊन गेला, कुठून आला ह्यो? याला ते छगन भुजबळचं ऐकून आणि त्या परळीवाल्याचं ऐकून वाटोळ करायचं का इकडे जनतेचं? तू बस ना, तुला कोण नाही म्हणतं का? तू उपोषणला बस, तुला काय करायचं तर कर. रोडवरच काय उपोषणला बसायला? म्हणजे ह्या वडी गोदरीवाल्याचं त्याला गोरगरिबाच्या मारामारा लावून द्यायच्यात का त्याला इथं येऊन? त्याला तिकडे पंढरपूरला जाऊन बसतात नाही का? बरं, आमचं काय म्हणणं आहे का ते बसला काय नाही बसला काय? आमचा जीव चालला इथं, तू बस काय बसायचं, पण त्याच्यासाठी आमच्यावर अन्याय करणार का आता? एक बी गाडी मै रोखली नाही पाहिजे ती एक बी एकाला का आयलो म्हणल्याला ऐकायला नाही आलं पाहिजे मला. हा, एक 15च मिनिटाच्या आत गेट निघले पाहिजे, मी स्वतः येऊन उपटून फेकून देणार गेट. मग काय परिणाम होते ना याला तुम्ही जबाबदार राहणार स्वतः. मी जर करायला लागलो तर मी झाट कोणाचं ऐकत नसतो मग. हा, मी करायला लागलो ना, हा, मी झाट कोणाचं ऐकत बी नाही, कुणाला मोजीत नाही. माझ्या बबरा मारी गेलं सगळं उडत मग. हा. मी जेवढी इज्जत करतो तेवढीच इज्जत करतो. एकदा का करायला लागलो ना तर मी कोणालाच गिनीत नाही. मग ते देवेंद्र फडणवीस गेला उडत आमचं.
इथं प्रेमाने आमची आई घालायला बसलो का आम्ही? आम्ही आमचं रक्त घालायला लागलो तिथं. या काय मराठ्याच्या पोराला मी बोलून सुद्धा देत नाही. वडीतून येता जाताना मी सगळ्या सांगतो, सगळ्या पोराला बोलवतो की पोरावर बोलू नका, पोरावर वडीतून येता शांतता द्या, पोरावर हे आंदोलन होऊन जाईल. कायमची नाराज होत असते धनगराचं आणि आपल्या, धनगराचं आणि आपलं काय झालेलं नाही. लांबून या, त्यांना कुणाला आयला म्हणू नका. भाषण करताना घोषणा देताना त्या गावातले देऊ नका. आपल्याला प्रेमान राहायचं एकमेकासमोर. हे बी लोक सांगतो, ते जास्त चढायला लागले काय मग? आम्ही ऐकून घ्यायला लागलो, चढायला लागले का जास्त? काय होईल? आंदोलन बंद करावं लागणार आम्हाला. त्या पलीकडे काय होईल? आंदोलन बंद करून टाकू, हे पुढचे परिणाम. म्हणजे तुम्ही काय कच्चे समजायलात का आम्हाला? आम्ही ऐकून घेत होतो. तुम्ही आंदोलन करा ना, तुम्ही जर मागं केलं असं कुठं असतं का? आता आम्ही धनगराला एसटीतून आरक्षण मागते, आम्ही मराठ्यांनी विरोध केलं, धनगराला अजिबात एसटीतून आरक्षण द्यायचं नाही, मग जमन का? आमची ही नियत नाही. सगळ्यांच्या लेकराचं चांगलं हो, ही आमची नीती. तुमच्या गावातून आज चार लोक यायला लागलेत, मग तुम्ही अडवायला लागले. तुम्हाला कोणाच्याच गावातून जायचं नाही, तुम्हाला उद्या शहागडातून यायचं नाही, तुम्हाला गेवरातून यायचं नाही. परळीवाल्याचं ऐकून एवढं नाटक करायला लागले का तुम्ही? 200 गाड्या काय परळीवाल्याने भरून पाठवल्यात, नाटकं करायला लागले. हे चांगलं नाही, हे चांगलं नाही, हे अजिबात चांगलं नाही. मला तळतळू नका. महा शांततेत उपोषण चालू आहे, मपलं मपलं व्यवस्थित चालू आहे. हा, तुमचं एखादा गाव असेल, आमचे 10-10 20-20 गाव आहेत आजूबाजूची. हा, त्या भानगडीत पडू नका. आणि ते बी कुठून आले ना त्याचं ऐकून नका करू. हा, एक ना एक दिवस आपल्याला प्रेमाने जवळ राहायचंय. वडीचे आणि आमचे एक ताट आहेत. एक दिवस आज किती आम्ही नाराज असले एकमेकावर किती, तरी उद्या आम्हाला एकमेकाच्या सुखादुखात धावून जायचं. आम्ही सगळे विसरणार आहे ते एकमेकाचं सुख दुःख आणि धावून जाणार आहे. किती काय असलं तरी वडीचं आणि आमचं काहीच झालेलं नाही. हे असं वैचारिक मतभेद. उद्या चला आम्हाला एकमेकाच्या मदतीला दोघांना धावून जायचं. एक वर्षानं आम्हाला एकमेकाच्या ताटात पुन्हा बसायचंय. मग ते पवार कंपनी असेल, नाही ते खटके असतील, नाही तर ते कोण कोण असतील आणखीन तिथले सगळ्या बांधवाला आम्हाला एकमेकात आणखीन बसायचं. आंतरवालीतल्या लोकात त्यांच्यात बसायचं. मग इथं अनेक असतील, कोण लाड असतील किंवा इथं तारक असतील, अनेक कोण असतील, तुम्ही आणखीन काय आडनाव असतील, त्या सगळ्यांना घाडगे असतील, इथले कचरे असतील, हे एकमेकाला एकमेकात बसायचंय, उठायचं रोज. जरी आज काय असलं तरी एक उठून तरी येणार, डांबरेवर काय बसणार. त्या वडीवाल्या बांधवांनी ओळखले, हे राजकीय स्टंट करायले, हे भुजबळचं आणि परळीवाल्याचं ऐकून आपल्यात वैर लावायला लागले.
वडीवाल्या धनगरांना हे बी सहन व्हायना आता की खोटाड्यापणा हे चाललाय याचा. मग कुठेतरी कोपऱ्या कापऱ्या जागा बी द्यायना, ते कोपऱ्या कापऱ्याला हुसकून देतात. माणसाला इज्जत असावं. एकदा गावकरी नाही म्हणल्यावर तडकून उठून जावा. इज्जत बी असावं काहीतरी माणसाला. कौक मारा मारा लावायचं मराठ्याचा धनगरात म्हणून तुम्ही धनगरात तुम्ही येता का? मारा मारा लावायचं म्हणून नुसत्या धनगरात आणि मराठ्यात मारा मारा लावायचं म्हणून यायला लागलात. त्यांनी मारा मारा लागत्यान का? धनगर काय येडा आहे का? आणि मराठे काय पागल झालेले आहेत का? यांना कळा ना का? धनगराला कळतंय आरक्षणाला धक्का लागत नाही मराठ्यामुळे, त्यामुळे धनगर बोलतच नाही. हा, त्यांच्या आरक्षणाला धक्का लागला तर मग आम्हाला बोला तुम्ही, मग बोला तुम्हाला आम्हाला काय बोलायचं ते. धनगराच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही. उगाच हे भांडण विकत घ्यायला लागले. बरं, आम्ही कोणाच्या नावाने थुकतच नाही. काय थुकासाठी ते बळच आहे? थुकतच नाही तो या नावाने, काय थुकासाठी तो? कोण छगन भुजबळ, कोण परळीवाले, कोण कोणाच्या मदतीला येणार आहे? तुम्ही का वैर घेता? येड्यातला येडा माणूस असला तरीही त्याला कळतंय धनगराच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्काच लागत नाही. मग उगाच तुम्ही संख्येनं मोठे थोडे म्हणून तुम्ही आमच्या अंगावर येणार का बरं? आम्ही धनगराचं आरक्षण आम्हाला द्यावे म्हणून. त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे, त्यांचं वेगळं आरक्षण आहे. 3, 3.5, 2.5% काय असेल ते असं त्यांचं वेगळं आहे. हा, तुमच्याला जर धक्का लागला तर ठीक आहे हो. 27% आरक्षणातल्या 19% आरक्षणाचा आमचा प्रश्न आहे. तुमचा काय प्रश्न आहे? तुमच्या आरक्षणाला धक्का लागलेली आहे. आम्ही जर म्हणलं तर आम्हाला धनगरातल्या 3.5% किंवा 2.5% आरक्षण द्या, तर मग तुम्ही आम्हाला विरोध करा. किंवा आम्ही म्हणलं ST आरक्षणात आम्हाला आरक्षण द्या धनगरा संघ, तर मग विरोध करा. किंवा आम्ही मराठी म्हणतो धनगराला अजिबात एसटीतून आरक्षण द्यायचं नाही, मग आम्हाला विरोध करा. आम्ही तुम्हाला बोलतच नाही. कशामुळे बोलत अंगावर तर तुम्ही काय कारण आहे तुमचं? ऐकून घेतो परिणाम त्याचा. बरं, तुम्हाला विरोध करायचा करा, हरकत नाही. विरोध करायला पाहिजे ना, करा. आमचं काय म्हणणं नाही. हे गाड्या अडवणं, घोषणा देणं, नाही मायावर बोलणं, तुला काही बोललं का? आता बोल ऐकून घेतले, पुढे ऐकून घेत नसतात, अजिबात नाही. 13 महिने ऐकून घेतले. मला पहिलं तुम्हाला आत्ता जास्त सांगतो, ते गेट उपटून फेका दे. आमचा रस्ता आम्हाला पुरा मोकळा पाहिजे. हा, मी नाही तर जर का 15-20 मिनिटात तो रस्ता मोकळा झाला, मी गेट उपटून मी स्वतः फेकून देणार तिथं. बघा देतो का नाही. आणि मी एकदा शब्द टाकला ना, मी माग सरकत नसतो. हा, पुऱ्या इथून तिथून गेट उपटीत फेकीत थेट मुंबई पोहोचेन, परत सागर बंगल्यावर. हा, हे तुम्हाला सांग, तुम्ही चिल्लर कामासाठी काढी लावू नका साहेब. हा, ते जाधव फाधव कोण आहे त्याला नेक म्हणायचो, चाल त्या ड्युटीला शिवाय देतो, शिवाय देतो ते.
त्याने जर शिदी ना मुंडक्यावर पाहिजे त्याच्या साहेब कोणी ते भाड को तू त्या घरचा पोलीस असतो म्हणा. हा, तू या नीट घाल म्हणा, तू माझ्या माणसाला शी देऊ नको. पोलीस असला तर उडत गेला तू, असल्या पोलिसांना नाही मानित आम्ही. ज्याच्या अंगावर वर्दी आहे, जो जनतेची सेवा करतो त्या पोलिसाला मानणारी अवलाद आहे आमची. शिव्या देणाऱ्या पोलिसाला अवलाद ह्या असल्या भाड अवलादीला मानित नाही आम्ही. हा, याला लवकर कोणी तर हाकलून द्या इथून. जर 20 मिनिटाच्या आत ते गेट निघले नाही ना, पुढे गेट उपटून फेकून देणार आहे मी तिथून. मी आता वाट बघतो त्यांनी काढतात नाही ते गेट. त्याला काढा लवकर गेट ते, लवकर गेट काढा, महाराष्ट्र मोकळा करा. ते उपोषण करणारा कोणी त्याला उपोषण करणार काय मराठ्याच्या विरोधात बोललो नको. ते बी त्याला सांगायचं, तो बी उडत गेला मग. हा, त्याला सांगायला लागेल तो मराठ्याच्या विरोधात बोलायचा. बाद झाले मला तो नाटक आता होऊ दे काय व्हायचं. बघायचं तुम्हाला महाराष्ट्रात मराठी ताकद. हा? नाटक करायला का म्हणा तू? त्याला ते पोलीस कोणी तो फार त्याला पहिल्या बाजूला करा. त्या वर्दीला नाही मानित आम्ही. जनतेची सेवा करणाऱ्या वर्दीला मानतो बी, सांभाळतो बी आम्ही. हो, वर्दी घालून जातीवाद करणाऱ्या हरामखोर अवलादीला नाही मानित आम्ही. पोराव शांत बसायला, हे 25 मिनिटं जाते काढतात का बघू. ते उपटूत उपटूत सगळे सागर बागले बघ उपटूत फेकून देऊ. बघू यांच्या तरी गाडीत किती दम आहे मराठ्याला आणायचा. इथं जीव चाललाय मग आम्ही एक तळ तळ जगायला लागलो इथं. आणि इथून लोकांच्या कानावर माय किंकाळ्या पडायला लागले, तिकडे येऊन द्यायला तुमचा बापाचा रस्ता आहे काय? सगळ्यांनी शांत बसा, मी आहे, मी बघतो. मी एकदा तुम्हाला माहित आहे, पुढे झालं मी कोणालाच मोजून नसतो मग. हा, कोण कोण येत ना बघू मग, कोणाचं किती खानदानी रक्त कोणाचं आहे, मग मराठ्याचं एक त्यांचं बघू मग. होऊ दे काय व्हायचं ते मग. यांनी फक्त गेट तर नको काढू दे, मला निरोप तरी करून येऊ दे, मग सांगतो यांना. मीच येतो गेट उपटायला, मीच येतो गेट उपटायला, बघ येतो का नाही. साहेब ते गेट 15 मिनिटाच्या आत काढा लवकर. एक बी गाडी माहिती तिथून रोखली नाही पाहिजे. त्या गाड्या कुठे लावायच्या आणि कुठे ट्रॉफिक झाली ते आम्हाला नाही माहित आता. इथून मागं प्रेमात माहित होतं. तुम्हाला करायचं का धिंगाणा? त्या देवेंद्र फडणवीसला दंगली घडायच्यात ना, त्या भुजबळला दंगली घडायच्यात ना, उपोषणा पुढे आणून उपोषण बसतात का तुम्ही परवानग्या दिल्यात कस काय? प्रशासन परवानग्या देताय कस काय?